जेवण म्हणजे फक्त पोट भरणं नसून ते चविष्ट आणि आरोग्यदायी हवं. म्हणूनच साई जीवन कोल्ड प्रेस्ड ऑइल बनवलंय सर्वोत्तम शेंगदाण्यांपासून. ना केमिकल्स, ना उष्णता, झिरो कोलेस्ट्रॉल आणि ट्रान्सफॅट फ्री. प्रत्येक थेंबात शुद्धता, चव आणि आरोग्य. म्हणजेच तुमच्या हृदयासाठी आणि कुटुंबाच्या आरोग्यासाठी उत्तम. आजच साई जीवन निवडा, कारण आरोग्याला शॉर्टकट नसतो.
अतिक्रमणावर मोठी कारवाई, दुकानदारांसह 266 वाहन चालकांकडून 2 लाखाचा दंड वसूल. kolhapur शहरातील दुकानांसमोर स्टँडिंग बोर्ड, पायाड, टेबल लावून फुटपाथ आणि रस्त्यावर अतिक्रमण करणाऱ्या दुकानदारांवर तसेच वाहतुकीला अडथळा निर्माण करणाऱ्या वाहन चालकांवर शहर वाहतूक नियंत्रण शाखा आणि महापालिका अतिक्रमण पथकाकडून कारवाई करण्यात आली. CPR चौक ते महानगरपालिका परिसर, भवानी मंडप ते जेल रोड आणि बिंदू चौक या परिसरात ही कारवाई करण्यात आली. महापालिकेच्या अतिक्रमण विभागाने दुकानदारांकडून 26 स्टँडिंग बोर्ड, 15 पायाड, 6 बाकडी, 4 टेबल आणि 3 चप्पल बॉक्स जप्त केले. तसेच रस्त्याच्या कडेला पार्किंग केलेल्या दुचाकी आणि चारचाकी वाहनांना क्रेनद्वारे टो करून हटवण्यात आले. मोटार वाहन कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या 266 वाहन चालकांकडून एकूण 2,04,400 रुपयाचा दंड वसूल करण्यात आला. या कारवाईत पोलीस अधीक्षक, अपर पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी आणि शहर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे यांच्या निरीक्षणाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जाधव, वाहतूक शाखेचे अधिकारी, 25 पोलीस अंमलदार तसेच महानगरपालिकेचे अधिकारी व कर्मचारी सहभागी होते. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.